केतकी, आपण या वृत्तमालिकेत बघतोय की सरकारनं खरंच जनतेला शॉक दिला आणि म्हणूनच काही वेळापूर्वी वाढीव वीज बिल प्रकरणी आता ऊर्जामंत्री Nitin Raut यांनी फोनवरून आपल्याशी संवाद साधला होता. बघूया त्यांनी या सगळ्याबद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण राज्य हे करोनाच्या पाठीमागे उभं केलं. सगळ्या विभागाच्या तिजोऱ्या खा-, खाली करून विभागाचे पैसे वळते केले करोनाच्या महामारीसाठी. आणि अशा पद्धतीनं या राज्यामध्ये लोकांची जीव जीवहानी कमीत कमी कशी होऊ शकेल, लोकांना लोकांचा जीव कसा वाचवता येईल यावर भर देण्यात आला. आणि केंद्र सरकारकडे कडनं आम्हाला ते पाहिजे तशी मदत मिळाली नाही. मी दहा हजार कोटी केंद्र सरकारला मागितले अनुदानाच्या रूपानं, त्यांनी अनुदान देण्यास नकार दिला आणि कर्ज देतो म्हटलं आणि कर्जावर दहा पूर्णांक आठ टक्के व्याज आकारला. दुसरं असं की जीएसटी जी आहे केंद्र सरकारकडे आमची प्रलंबित आहे. आता जीएसटीचा पैसा जर आम्हाला दिला असता तरी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही ते करू शकलो असतो. पण केंद्र सरकार दोन्ही हात वर करते आणि आम्हाला कशाही प्रकारची या ठिकाणी काम करायची संधी देत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करणार? कारण पैसा जर असेल तर सगळं करता येईल. हा
राज्यातले नागरिक मगासपासून आक्रोश करतायत, जर आम्ही घरात राहिलोच नाही तर आम्हाला बिल कसं येतंय?
नाही, करेक्ट नाही, तुम्ही नाही तुम्ही जे बोलता ते खरं आहे. आम्ही जे जे विद्यार्थी एखादा फ्लॅट घेऊन राहत असत मिळून आणि ते आपल्या गावी गेले असतील, फ्लॅटला लॉक असेल तर त्यांनी आपलं मीटरचं रिडिंग घेऊन आमच्या ऑफिसमध्ये सबमिट करावं आणि सांगावं की आम्ही घरात नव्हतं, आमचे बिल आलेलं आहे, त्याचं करेक्ट होऊन जाईल. ज्यांच्या घराला कुलप लागली आहे त्यांचं सुद्धा करेक्शन
हं, हं.
अहो पण मग बिल येतच कसं Nitin Raut जी?
करून दिलं जाईल.
घराला कुलप आहे जर तुम्ही म्हणताय, आम्ही म्हणतोय ते खरं आहे असं तुम्हालाही माहितीये.
अहो, घरा घराला कुलप कुलप आहेत ही बाब कोण सांगेल? कारण आमचे मीटर रीडर जात नव्हते तिथं, कोणी रिडिंग घ्यायला जात नव्हता.
अहो पण कोणी जात नसेल तर मग बिल येतं कसं?
आता तर आता मीटर रिडिंग सुरू झाली म्हणून बिल येऊन राहिले ना.
पण आधीपासूनची बिल आहेत आणि आता आता जे लोक म्हणतायत की आम्ही घरात राहत नव्हतो तेव्हापासूनची बिल आहेत, आधीच आक्रोश आहे, लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, त्याच्यावर हा बिलांचा भार त्यांच्यावर आणखीन पडतोय.
मी करेक्टच करणार नाही. मॅडम, एक गोष्ट लक्षात घ्या या ठिकाणी की आम्ही कधी असं म्हटलं नाही की बिल दुरुस्त करून देऊ देणार नाही म्हणून.
हं.
आम्ही त्यांनी जर आपली जी परिस्थिती आहे ती जाऊन आमच्या केंद्रावर जर सांगितली तर केंद्रांना आदेश आहेत सरळ की ते बिलची तपासणी करा.
नितीनजी नितीनजी अनेकदा अनेकदा ग्राहक गेलेले आहेत आणि त्यांना असं उत्तर मिळालं की हे बिल तुम्हाला भरावंच लागेल, यानंतर बिल भरल्यानंतर आपण बघू, आणि असं होत नाही. बावन्न बावन्न हजार रुपये बिल आलेलं आहे छोट्या छोट्या घरांमधलं.
मला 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 एक
लोकांनी प्रश्न विचारलाय की आम्ही कर्ज काढून भरू का बिल?
नाही नाही मला मला एक मला एक साधं उदाहरण सांगा की तुमच्या घरचा जो मीटर आहे त्या मीटर रीडरवर आधारितच आम्ही बिल मागतो ना. त्याच्या मीटर रीडरची रिडिंगच्या बाहेर जर बिल असेल तर ते दुरुस्त करण्याचा आमचा अधिकार आहे. पण मीटर रिडिंग तुमचं जर दाखवत असेल योग्य तर त्याला आमचा नाईलाज आहे. मी अजिबात कुणाला फसवलेलं नाही.
हम्म.
मी स्पष्ट वक्ता आहे आणि आजही सांगतो की मी माझा पूर्ण प्रयत्न आठ वेळा प्रयत्न केला.
हम्म.
जर राज्याच्या तिजोरीत पैसे नसतील आणि केंद्र सरकारवर जर आमची थकबाकी आहे, केंद्र सरकार आम्हाला देत नसेल, केंद्र सरकार आम्हाला अनुदान देत नसेल तर आम्ही कुठून द्यावं एवढं सांगा ना मला. जे मला काय म्हणायचं आहे की जे लोक म्हणतात की राज्य सरकारने केलं पाहिजे, तर त्यांनी लोकांचं खरंच त्यांना वाटत असेल की लोकांना आपण वीज बिल माफ करावं, केंद्र सरकारकडनं पैसा मिळवून द्यावा, आम्ही माफ करून देऊ.
हां. हम्म. दुसरं महत्वाचा एक आरोप चंद्रशेखर बावनकुळे माजी ऊर्जा मंत्र्यांनी केलेला आहे की तुम्ही काँग्रेसचे असल्यामुळे फाईल्स क्लिअर केल्या जात नाहीत आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे, असा देखील एक थेट आरोप त्यांनी केलाय.
हे बघा, बावनकुळेंनी एक प्रयत्न निश्चित करावा की त्यांनी केंद्राकडे जी थकबाकी आहे जीएसटीची ती मिळवून द्यावी. त्यांनी आपल्या नेतृत्वाला म्हणावं की राज्य सरकार जर देत नाही तर तुम्ही जरा त्या ठिकाणी निधी आम्हाला उपलब्ध करून द्या, राज्य सरकार त्यातनं देईल.
हम्म, हम्म. नितीनजी, भाजपनं असं म्हटलंय की आम्ही ग्राहक मेळावे होऊ देणार नाही राज्यामध्ये, याबद्दल काय म्हणाल? त्यांनी थेट इशारा दिलाय.
नाही, ग्राहक मेळावे आमचे होत आहेत ऑलरेडी. सिक्स्टी नाईन पर्सेंट एकोणसत्तर टक्के लोकांनी वीज बिलं भरलेली आहेत.
हम्म. आपण बघितलं Nitin Raut यांनी दिलासा तर दिलेला नाहीये, उलट असं सांगितलंय की वीज बिल मी प्रयत्न केले पण तरी देखील आता वीज बिल तर भरावीच लागणार आहेत. आपण तरी देखील सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय या मोहिमेमधून, पण सध्या वेळ झाली इथेच थांबण्याची.
पहा फक्त News eighteen Lokmat.